नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या मका पिकामध्ये उभे आहोत आणि याला एक फवारणी झालेली आहे, पण आता काही ठिकाणी यामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव होत आहे, जी पोंग्यामध्ये पडते. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण आज कोणता प्रयोग करतो ते बघूयात. ही आपली 19/11ला लागवड केलेली टोकन यंत्राच्या साहाय्याने मका. या साईडची ही जी आहे ही पायोनियर 34104 आणि ती जी शेवटची दिसते एक बॅग जी गाय बांधलेली आहे तिच्यापासून साईडची ती 6034 गोदरेजची आहे. यामध्ये असं आता हे बघा, काही ठिकाणी ही या पोंग्यामध्ये ही आळी झालेली आहे. एक फवारणी अगोदर कोणती घेतली आपण ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. नुकतीच सुरुवात झालेली आहे आळी पडण्याला, फार काही मोठ्या प्रमाणात आळी नव्हती. ही अशी काही ठिकाणी आळी पडत आहे. तर यासाठी आपण हे बघा, ही या ठिकाणी सुद्धा आहे, ज्याची पानं खाल्लेली आहे ही दिवसा दिसत नाही. हे पहा, ही अशी आळी पडायला सुरुवात झाली. पानं खाल्लेलं आहे त्या ठिकाणी ती आळी पोंग्यात दिवसा जाऊन बसते आणि रात्री वर येऊन पानं खाते. फवारणीद्वारे हिचं नियंत्रण करणं कठीण जाते. तर आपण यासाठी हे औषध घेतो आहे डेलिगेट. याच्यामध्ये स्पिनोटोराम 11.7 आहे. तर हे आपण प्रति लिटर पाण्याला 1 ml याप्रमाणे 10 लिटर पाण्यासाठी 10 ml असं प्रमाण घेत आहो आणि मजुराच्या हाताने एक आपली बिसलरी बॉटल घेऊन तिला बारीक छिद्र करून या टोंग्यामध्ये ते पाणी टाकत आहो. असं हे पाणी टाकलेलं आहे. पानावर काही ठिकाणी तुम्हाला पडलेलं दिसते. तर हे डायरेक्ट औषध त्या आळीपर्यंत पोचते आणि जवळपास 100% याचं कंट्रोल मिळते. असं मागील 2 ते 3 वर्षापासून आपण हाच प्रयोग करत आहोत. यावर्षी नोहा कंपनीची एक ध्रुव म्हणून पावडर आलेली आहे, तीसुद्धा बरेच लोक वापरत आहे आणि तिचेसुद्धा छान रिझल्ट आहे. पण आपण या ठिकाणी आपलं नेहमीच अनुभूत डेलिगेट यामध्ये टाकत आहोत. हे समोर महिला मजूर यामध्ये डेलिगेट टाकताना आपण लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी काय प्रयोग करता ते कॉमेंट करून सांगा. जवळपास हे 2.5 एकर क्षेत्र आहे आणि 6 मजुरामध्ये हे पूर्ण होऊन जाईल.
हे 1100 1150चं डेलिगेट आणि जवळपास 250 रुपयाने त्यांची 1500, म्हणजे 2600 ते 2700 रुपये आपल्याला या 2.5 एकराचा खर्च येत आहे. आपण आपल्या मका पिकामध्ये लष्करी अळीसाठी काय उपाययोजना करता ते कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.